कशी कापावं लागेल?
हे इथून कट करावं लागलं असे.
कलर कसं? हे बघा, माझ्या बहिणीच्या मुलीने हिरो माझा लाडूच्या पप्पांनी पाठवला आहे लाडूसाठी. हे बघा.
लगेच घाण होतो त्याला.
यांनी बघितली का? माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे ती. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. लाडू बोल.
Subscribe teman-teman Lester.
<laughs> लाडूचा फ्रॉक बघा किती छान आहे. मी लाडूला आंघोळ घातली, तयार केलंय. थांब थांब, दाखव ना फ्रॉक. हे बघा, छान छान रेडी झाली ना लाडू?
हाँ, अब मैं मराठी सीखूंगी.
हां, बस. अगं बस की खाली.
नहीं नहीं.
तर शुभ सकाळ नाही आहे लाडू, तुम्हाला शुभ सकाळ बोलतीये. मी दुपारी 4 वाजता हा व्हिडिओ सुरू करते आणि दादांची तब्येत कशी आहे? तर आमच्या दादांना बाहेर उन्हात बसवलं आहे. तब्येत त्यांची बरी आहे दादांची. आणि आता म्हटलं आवरावं वगैरे आणि जावं चप्पल आणायला. हिला झोपवते, मग जाते चप्पल आणायला. कालपासून 2 दिवसापासून चप्पल चप्पल करतीये. <laughs> मला बाहेर जाता येत ती चप्पल नाही, तर घरातली चप्पल मी वापरतीये. <laughs> पर प्रॉब्लेम होतोय मला. आणि मला ना बूट घालायची सवय आहे, मला चप्पल नाही आवडत, मला शूजची सवय आहे. तर मग चला म्हटलं जाऊया. माझी आंघोळ वगैरे पण झालेली आहे, मी काही आवरलं नाही, टी शर्ट घातला आहे. आता ड्रेस वगैरे चेंज करते, ठीक आहे. चला मग आजचा रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करते. इकडे बघा, दादांची खिचडी झाली आहे. हे काय बनवले?
चटणी.
चटणी. आई चालली दादांना वर घेऊन. हे बघा, इकडे ना हा ड्रेस पार्सल आला आहे. हे बघा, लाडूच्या पप्पांनी पाठवला आहे लाडूसाठी. हे बघा, तर म्हटलं लाडूला घालून बघावा कसा दिसतो. ये लाडू, चल तुला घालून बघते ड्रेस कसा दिसतो. तर हे बघा, लाडूचा ड्रेस खूप छान दिसतोय ना? नक्की कमेंट करून सांगा. ही बाहेर येऊन बसली आहे फोटो काढण्यासाठी. बाहेर उजाडामध्ये छान फोटो येतात. तर बघा कसं छान दिसतोय ड्रेस. फर्स्ट क्रायवर नाही पाठवला आहे त्यांनी मला हा ड्रेस. चला मग. तर आता संध्याकाळचे वाजले आहे 7 आणि आम्ही चाललो आहे पाणीपुरी खायला, सगळी आमची गँग. ही बघा, चला.
आम्ही चाललो होतो पाणीपुरी खायला, पण इथे एक नवीन हॉटेल दिसलं आहे, हे बघा.
मला पाणी पीना है.
तर आई बोलली मला उत्तप्पा घेऊन ये, तर म्हटलं चल इथेच मग आपण उत्तप्पा वगैरे खाऊ. कसं आहे काय आहे बघू. म्हणा पहिल्यांदा आलो आहे आम्ही या हॉटेलमध्ये. हे बघा.
पानी पीना है मला.
पोस्टर बघा किती छान छान लावलेत, हे बघा. इकडे लाडू बघा मस्त खातीये मजे घेऊन घेऊन.
नाही तर असे ब्रेड आणायचे, फ्राय करून देऊन टाकायचे तिला.
इकडे उत्तप्पा आला आहे, हे बघा. उत्तप्पा छान दिला आहे, छान आहे ना उत्तप्पा?
नाही, छान आहे. आईला एक पार्सल.
हां हां, अजून एक सांगते. इकडे पावभाजी दिली आहे.
सोयाबीन चिली केवढ्याची?
100.
यांनी घेतली श्रवणनी Soybean chilli.
हा, घेऊन टाक.
ही प्लेट राहू दे ना, ही राहू दे हिला द्यायला.
ए थांब, त्याच्यात वत.
ये क्या है?
लाडो ले लीजिए
हा, घे बेटा.
लीजिए, ये खाइए, चिल्ली खाइए, सोयाबीन चांगली बनवली.
ये क्या है मम्मा?
चला,
नाही,
काय आलं?
पाणीपुरी.
क्या बेटा,
हम पानी पूरी खाने जा रहे हैं.
क्या?
पानी पूरी.
आता एवढं खाल्लं ना, इतना खाया ना अभी.
मला पानी पूरी खाना है.
पाणीपुरी खाना है.
भैया नको, चला आता.
लाडूला पाणीपुरीच खायची होती. मग ती पाणीपुरी किती लक्षात राहिलं बघ ना तिच्या.
बरं लक्षात राहिलं तिच्या, बघा ना. नाही नाही, इधर से आओ.
जाएंगे बेटा, बाद में जाएंगे, चलिए.
कल जाएंगे कल.
हे थंड होऊन जाईल. हे ना माझ्या आईसाठी उत्तप्पा घेतला आहे. आई म्हटली मला एक आणा. चला धर आई उत्तप्पा. हिरो माझा
साई, कुठं लोळतो रे?
पळ कुठं पळवतो.
लोळतो कुठं सांग मला तू पहिले. परत जर मला पांढरा शर्ट दिसला. नाही नाही, मी धुणार नाही हा. मी मारला.
तर इकडं आई खातीये डोसा आहे बघा.
का मारला बूट?
खाऊ दे बेटा दादाला. इकडे लाला सोयाबीन चिल्ली आणली दादाला.
वाली खोखली वाली कलते छली कलते वाल पागल करते ऐसे बोले लेके साथ गुलाबी साड़ी अरे लाड़ी लाड़ी यार सिसके वाली आजा फोटो मजा कर.
गुलाबी साडी.
गुलाबी साडी, गुलाबी साडी. आत्तापर्यंत तुम्ही जो व्हिडिओ बघितला ना तो कालचा व्हिडिओ होता आणि आजचा हा मी सकाळी हा व्हिडिओ शूट करते. आता सकाळचे वाजले आहे 11 आणि ना आत्ता जस्ट मला हे पार्सल रिसीव झालं आहे. दाखवते तुम्हाला. हे आहे छापे. मी हे खूप दिवसापूर्वी ना एक व्हिडिओ बघितला होता, तर मी म्हटलं आपण पण करून बघूया, येतात का नाही, जमते का नाही आपल्याला. तर आणि याच्यासाठी ना आम्ही कोणती मेहंदी ग, हा मॅजिक कोन आणले आहे, म्हणजे लगेच रंगते ती, लावायची आहे आणि लगेच रंगती.
मॅजिक कोण.
तर मग म्हटलं 2-3 छापे आहेत, हे फ्लिपकार्टवरनं मी मागवले, ह्याच्यामध्ये 4 छापे आहेत.
5 रुपये.
ठीक आहे, तर चला मी लाडूला पण लावतीये आणि ही मला पण लावून देतीये. बघू कशी येते, निघतात का नाही माहीत नाही. <laughs> चला बघूया.
रुको एक मिनिट रुको.
आता लाडूची मेहंदी सुरू झाली. बघा लाडू, थांब बाळा थांब,
हा गोल छापा मारू हातावर.
छापा मारती का?
हा हा छापा मारते.
हां
थांब, कसं आहे? थांब.
आता बघू हा कशी निघते लाडूची. <laughs> कशी निघते काय माहिती. अगं त्या छाप्याच्या मध्येच टाक ना, का सगळीकडे टाकायची? त्या होलमध्येच टाकायची ना का नाही?
आता हे बारीक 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 आहे ना, ते कसं काय रंगल मग?
एका ठिकाणी सगळी टाक आणि पसरून दे. बस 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 बस, ले आली ले आली ले आली, बस बस, संपून जाईल ती.
<laughs>
थांब बाळा थांब, हालू नको.
लाव. हे ना बाजूबंदला लावता बरं का, हे बाजूबंदला लावतो.
थांब बाळा थांब, 5 मिनिट थांब. हा हा
लावायचं का?
मेडिंग कलर ये ब्लैक कलर का, ब्लैक कलर का.
मॅजिक कोन लगेच रंगती. 5 मिनिटं ठेवायची. बाई माझ्याने घेतली मेहंदी, पाहिलं का? हे बघा आमची आई.
द्या मी लावून देते.
<laughs>
द्या ना, मी माझ्यासारखं काढून देते ना तुम्हाला.
अगं तुला लावलं असतं ना आई.
हा ना, तुम्हाला लावून दिलं असतं नाही.
<laughs> हिला किती हसू येत आहे.
बघा बरं माझी मेहंदी कोणाची भारी दिसती.
हा हा वाईप्स.
बघ कोणाची भारी दिसते लाडू.
थांब थांब बाळा थांब, आता पुसायची कशी.
नहीं नहीं ना ना.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. अभी हो गया, डिझाईन आ गया, कलर आ गया. वाह किती छान आली.
वाव
<laughs> किती छान आली बघ ना.
वाव लाडो मस्त,
<laughs> खरंच खूप मस्त आली.
किती छान रंगली. नाही, काय रात्रभर ठेवलं.
पहिले मला लावती, <laughs> इकडे काढती ती.
कशी कापावं लागेल?
हे इथून कट करावं लागलं असे.
कापून लावावं लागेल का?
हा, एक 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 बॉटल लावावं लागेल.
हो.
कारण की सगळे नाही लागणार ते.
हे चिकट आहे का खालून?
हम्म.
हा का? आणि आपण बरोबर ह्याला मॅचिंग करून लावूया पूर्ण.
थोडे इकडे.
छान येईल पण बघा, मला असं वाटतं लय भारी येईल. तर इकडं बोटांना लावती अशी वेगवेगळे कापून घेतलेत बघा.
असल्यावर ऐकायला काय जातं?
थांब बाळा, थांब आता 5 मिनटं हा फक्त.
अरे मैं देख रही हूँ.
हाँ देखिए देखिए कितना अच्छा निकलेगा.
तुम मम्मा तुमका
नाही तिथं टाकावं लागेल ग, होईल नाही होणार. ही लगेच इथं पॅक होऊन जाते मेहंदी. हे छापे हे बघा. आता एक 2च मिनटात आपण हे काढू, कशी डिझाईन आली बघूया. झालं आहे काढून, एक 5 मिनटं ठेवूया आणि लगेच काढूया. ही मेहंदी लगेच रंगती, मॅजिक मेहंदी आहे ही. पहिले आपण असं रात्रभर बसायचं ना घेऊन, तसं नाही बसायचं. <laughs> 5 मिनटं फक्त. <laughs> बघू कशी होती. मला आहे ना 1-2 ताईंनी विचारलं आहे की तुमच्या वडिलांची तब्येत कशी आहे. तर वडिलांची तब्येत बरी आहे, कालपासून त्यांना एकदम तब्येत छान आहे. खाली स्वतः येतात जातात, मस्तपैकी बाहेर बसतात, आहे बरे आहेत ते, काही टेन्शन नाही आता त्यांना ना. भारी भारी इंजेक्शन वगैरे ते सोडलं गेले ना, त्यांना एकदमच चांगलं वाटलं त्यांना. तर चला आता काढतीये. बाहेरचा लय आवाज येतो व्हिडिओमध्ये, बाहेर पोरं खेळताय ना.
एवढं चिटकतं?
हा मग
कुठं?
पण ते एकदा वापरलं परत नाही वापरता येत वाटतं.
नाही ना.
अरे एकदाच वापरायचे. हे बघा कसं झालंय बघा ते. मला वाटतं धुवून वापरता येईल परत.
कसं काय
मग अगं धुवून वापरता येईल परत ते.
चिटकायला तर पाहिजेत ना.
हा चिटकणार नाही बरोबर. झालं, देऊ का वाईप्स? नंतर हात धुते मग मी.
डार्क आहे ना.
आपण हा अगं खरंच की पस ते साईडला लागलं ग.
मी म्हटलं होतं ना धुवून घ्या.
लाडूचं नाही लागलं बघ ना, माझं लागलं.
तिची पुसट पुसट मेहंदी होती ना, तुमची डार्क मेहंदी ना.
बघ कर बरं हे. अरे देवा, ते वाईट पुसलं ना मध्ये, बघ कसं झालं.
हा, मी म्हटलं ना डार्क मेहंदी ती.
अरे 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 अरे, डायरेक्ट धुवायला पाहिजे होतं.
बघ.
हे बघा, माझी मेहंदी झाली आहे. <laughs> मेहंदी, हा हा मेहंदी टूट के डाल से हाथों से बिखर जाती है मेहंदी, हा हा मेहंदी. <laughs> चला, झाली आमची मेहंदी. <laughs> बोलते तुमच्याशी नंतर.
दिखाओ.
बघ लाडू आली बघायला. लाडू बघ कशी आली. क्या हुआ बेटा, क्या हुआ?
कसं करायचं बाई आता?
अच्छी नाही है?
तुमका मेहंदी तो पता है और मैं सोचा मेहंदी.
चौघी
अय्यो, तुझी लई मोठी काढली आणि माझी लई छोटी काढली म्हणतीये. क्या हुआ बेटा?
मेरा छोटी तुमका पला.
<laughs> ती म्हणते माझी लई बारीक काढली, तुझी किती मोठी काढली म्हणतीये. बघ ती भांडायला लागली. तर आता संध्याकाळचे 4 वाजलेत. आमची मेहंदी वगैरे मस्त सुकली आहे वगैरे, छान दिसतीये.
मग तुम्ही केस कधी धुता?
आणि इकडं ह्या दोघी जणी चालल्या आहेत हळदी कुंकला. तर हिचा मेकअप झाला का तुम्हाला दाखवते. तिचा मेकअप बघा.
बरं चालेल मग मंगळवारी म्हणजे मग आयब्रो क्लीनअप एवढंच आहे ना, वॅक्सिंग नाही?
<laughs> मी नाही चालले, घरात कोण नाही ना, त्याच्यामुळे मी घरात बसले. आमचे दादा आहे घरात. आणि आता संध्याकाळी, थांबा सांगते, थांबा, ही फोनवर बोलतीये.
हो, मग फक्त मेहंदी नाही लावायची बघ. मेहंदी नाही लावायची ना?
थांबा एक मिनटं चालू ठेवा, थांबा.
मग कसं काय आले तरी चालेल.
काय म्हणती? कलर छान, तुला छान दिसतीये.
5 मिनिटं केस वॉश करून आले ना, मग क्लीनअप करू लागायचं.
फक्त थोडी तब्येत पाहिजे, थोडी तब्येत पाहिजे अशी, अजून भारी दिसली असती.
कळालं का? बरं जाऊ दे, नंतर मग जाताना मेहंदी लावून.
संध्याकाळी मी तुम्हाला सांगत होते, माझ्या बहिणीची मुलगी इथे दिलेली आहे गावातच, तिच्या घरी पण हळदी कुंकू आहे.
हो हो नक्की.
मग संध्याकाळी मी जाणार आहे मेकअप करून, साडी नाही घालणार आपलं, बघू साडी घालायचं कोशिश करेन. तर ठीक आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, एन्जॉय करा <laughs> माझा व्हिडिओ.
बरं बरं, हां हां, बरं. बरं बरं चालेल, नाही नक्की मंगळवारी नक्की येते मग.
हे ब्लाऊज घालणार होते तिच्यावर, पण मॅच अगं होतं आहे मॅचिंग जवळून बरं का, हे काय होतं आहे जवळून.
सगळं म्हणजे?
तर हे बघा झाले आहे दोघे जणी तयार.
तू ते दिलेलं.
हे बघा साडी घातली नाही. आणि इकडे या मावशी आम्ही झाडून पुसून घ्यायला लावल्या आहेत. इकडे या मावशी लावल्या आहेत.
तर हे सगळे निघाले आहे हळदी कुंकाला. काय आणलं, काय दिलं वाण, काय दिलं पाहू? आले बघा हे. वाव, किती छान आहे. <laughs> हळदी कुंकाचे करंडे आहे का? आईचे एक आणि तुझं एक.
सांडलं वाटतं.
तर आता हे आले आहे हळदी कुंकावरनं. मी रेडी होती. माझा ड्रेस आहे ना कपाटामध्ये, तोच घालते म्हणलं. हे बघा, चावी घेतली आईकडनं. मी जास्त ड्रेस नव्हते आणले त्यांना, इथं आहे तेच घालते. इकडे हे बसले आपल्या गप्पा मारत. ते दादांना करमत नाही ना, दादा बसतात आपलं खेळत काहीतरी. तर मी लाडूला पण घेऊन चालले. लाडूला हा फ्रॉक घालते. तर आता मी पण झाली आहे इकडे रेडी. हे बघा. आणि तुम्हाला मी बरंच माझ्या व्हिडिओमध्ये बोलले आहे की माझ्या मोठ्या बहिणीच्या मुलीला इथेच दिलेलं आहे आमच्या गावात. तर तिच्या घरी हळदी कुंकू आहे, तर तिच्या घरी आम्ही आता चाललो आहे. तुम्हाला दाखवते ती माझी बहिणीची मुलगी आणि लाडूला पण दाखवते, लाडू कशी रेडी झाली आहे. चला थांबा. लाडू, ते बघा लाडू. <laughs> चला.
चला.
हम दीदी के घर जा रहे, चलिए.
हम किसके घर जा रहे?
दीदी, दीदी. आता आता चप्पल घेऊ. मी ना एकदम घरातली चप्पल घालून आले. तर दाखवते तुम्हाला, थांबा. चप्पल बघितलं, ही तर छान भेटतात बुटं वगैरे. चल बाळा. हे बघा, दाखवले आहेत.
कलरचे ग्रे कलरचे बघा.
बूट काय भेटलेच नाही मला तिथं, माझ्या मापाचे पण नव्हते आणि चांगले पण नव्हते. म्हटलं घाई घाई कसे पण घ्यायचे, जाऊ दे मरू दे म्हटलं, पाहू आता ऑनलाईनच. आता मी चप्पलच घालून चालले. तुम्हाला दाखवू का? मला लाज वाटते म्हणून तुम्हाला दाखवत नाही. <laughs> इतका भारी ड्रेस घातला आणि मी चप्पल घातली <laughs> घरातली. आता आम्ही चाललोय रिक्षात, कारण की लाडू चालणार नाही आणि त्यांचं घर थोडंसं लांब आहे ना, म्हणून रिक्षा केली आहे. चला मग. तर हे बघा, माझ्या बहिणीच्या मुलीने रांगोळी काढली, इथे पण काढली. काय म्हणता? चला. <laughs> काय, चल हळूहळू चल बाळा, पडशील पडशील. ही बघा. ऐ! जरा फोटो काढते मी, फोटो काढते. उभं राहा दीदी जवळ, उभं राहा.
पहिले इथं होते ना.
तर ही माझ्या मोठ्या बहिणीची मोठी मुलगी आहे.
प्रत्येकाचं साडी वेगवेगळं दिसते.
छान दिसते.
हो, त्यात टाकून घेतो आता.
अगं पिन
लावायची मग.
ये.
असंच होतं ना मग? अगं ती संपायला.
तिकडनं आता आम्ही निघालो आहे आणि आता रस्त्यामध्ये आहोत. इकडे बघा.
काय खाती पाणीपुरी?
पाणीपुरी खातोय लाडू, पाणीपुरी खाती आता बघा.
काय सांग खाती सांग ना.
काय खाती बाळा?
पाणीपुरी.
तिला गाडी दिसली पाणीपुरीची घरी जाताना, थांबवलं तिने आम्हाला. म्हणलं आता खाऊन जाऊ जाताना. नाही का? तर आता आलो आहे आम्ही घरी. छान झालं तिथे कार्यक्रम. आणि बघितली का माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे ती. आणि काही नाही, आता वाजले आहे रात्रीचे 10 वाजले आहे. आणि आमचे इथे ना एक भूत बंगला म्हणून एक म्हणजे उरूस लागलेला आहे, तिथं ही मुलं म्हणताय आता मला चल चल. त्यांना म्हणलं उद्या जाऊ आपण, व्हिडिओ पण बनवू आणि आपण ह्यांना पण सांगू, आपण दाखवू यांना सगळ्या गोष्टी. <laughs> हे मागच लागले ते, जाऊ उद्या जाऊ.
आजचे दिवस होते, आजचे दिवस हा.
आजचा दिवस आहे? नको बाबा रात्रीचे, आता लय उशीर झाला बाबा, 9:30 वाजले रात्रीचे, नको.
मग तुम्हीच नव्हते घरात.
वीडियो को लाइक करें, वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें. बाय.
अगं बाई, <laughs> किती छान बोलली. ए जाऊ दे मग, मी दुसऱ्याकडे घेऊन जाईन तुम्हाला दोघांना. आता आता रात्रीचे 10 वाजले रे, माझी हिंमत नाही जायची आणि एवढं गर्दीमध्ये मी नाही येऊ शकत. अजून मला लाडूला जेवायला पण घालायचं आहे मला अजून.
12 वाजेपर्यंत राहते ते, 12 वाजेपर्यंत.
10 वाजलेत. नाही नाही, आता नको. चला मग. आणि माझ्या वडिलांबद्दल ना मला एका ताईने म्हणजे कमेंट केली होती, तर म्हणजे तुम्हाला सांगावा की ते आधी ड्रिंक करायचे का, मग त्याच्यामुळेच त्यांना एवढा प्रॉब्लेम होत असं, त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावरून असं वाटतं. तर हो, ते आधी करायचे, आता नाही करत, पण आधी करायचे. मग ते हळूहळू होतच ना थोडंसं शरीरात प्रॉब्लेम. कसं ना ड्रिंकचं कसं असतं ना, लगेच लगेच काही होत नाही, पण ते जसं जसं वय होतं ना तसे प्रॉब्लेम्स चालू होतात, तसंच झालंच. पण ते आधी करत होते, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं माझ्या वडिलांबद्दल. ठीक आहे. आणि चला मग, मेहंदी कशी वाटली परत दाखवते. ठीक आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. लाडो, मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर
शेअर करा आणि सबस्क्राईब शेअर करा.
अरे वा, चला मग बाय. आली आली आली, परत आली.
बाय. व्हिडिओ को लाइक करे, चैनल को सब्सक्राइब करे. बाय.
अगं बाई, चला बाय. व्हिडिओ को लाईक करे.
व्हिडिओ चला बाय.
अगं बाई, अगं बाई, लव you ग, लव you ग सगळ्यांना. Bye bye.
सगळीला हॅपी बर्थडे.
अगं बाया.
सगळे हॅपी बर्थडे.
सगळ्यांना हॅपी बर्थडे. सगळ्यांचा बर्थडे थोडी आहे का? काही पण बोलती, काही पण. सगळ्यांना हॅपी बर्थडे. अगं सगळ्यांना नमस्कार असं बोल.
सगळे नमस्कार.
नमस्कार सगळ्या ताईंना.
सगळ्या ताईंना नमस्कार.
अगं बाई, लव you पण ग, सगळ्या ताईंना लव you. हां.
अरे मच्छर आला, मच्छर.
हां, मच्छर आला. चला बाय.